शेवगाव तालुक्यातील आखेगाव येथील वडगाव वाडगाव रोड ते तळे वस्ती म्हणजे ससाने वस्ती हा रस्ता दुरुस्त करण्यासाठी आज त्या वस्तीवरील जे अनुसूचित जाती म्हणजे बौद्ध समाजातले जे काही बांधव आहेत त्या बांधवांनी वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वाखाली मान्य विकास अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे या वस्तीवरती ऐंशी ते जवळपास शंभर बौद्ध समाजातली कुटुंबे अनेक वर्षापासून राहतात परंतु त्या वस्तीवरती जाण्यासाठी काही रस्त्याचा भाग दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत झालेला आहे पुढचाही काही भाग दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत झालेला आहे आणि मधला जो काही ठराविक एक रस्ता आहे त्या रस्त्यावरती मात्र अद्याप ग्रामपंचायतीने कोणतंही काम केलेलं नाही पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसामुळं तिथं शिखर साचलेलं आहे गुडघ्या पाणी आहे त्यामुळं त्या वस्तीवरील लोकांना मुलांना महिलांना वृद्धांना दवाखान्यासाठी दवाखान्यात जाण्यासाठी गावात जाण्यासाठी बाजार हाटासाठी जाण्यासाठी बिलकुल जाता येत नाही आणि म्हणून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्या वस्तीवरील ग्रामस्थांची गैरसोय झालेली आहे वारंवार ग्रामसेवक असेल सरपंच असेल यांच्याकडे मागणी करू नये संबंधित ग्रामपंचायतनं एकही मुरमाचा खडा तिथं टाकलेला नाही एवढी मोठी लोकवस्ती आहे दलित वस्ती घोषित आहे तिथं पिण्याच्या पाण्याची टाकी झालेली आहे आणि त्याचप्रमाणे दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गतले जे काही विकासात्मक काम आहे तेही त्या ते वस्तीवरती झाली आहेत परंतु जो काही दोन तीनशे मीटरचा जो रस्ता आहे तो मात्र जाणीवपूर्वक तसाच ठेवलेला आहे याच्या पाठीमागचा हेतू कदाचित असाही असू शकतो की या लोकांना त्रास देण्याचा उद्देश असू शकतो आणि म्हणून आज आम्ही गटविकास अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे की चार दिवसामध्ये त्या रस्त्याची दुरुस्ती झाली नाही तिथं ग्रामपंचायतच्या अंतर्गत जर टाकून तो दुरुस्त झाला नाही किंवा तातडीने प्रस्ताव पाठवून दलित वस्ती सुधार योजने टाकावा आणि त्या रस्त्याचं काम करावं अन्यथा शुक्रवारी चार तारखेला त्या वस्तीवरचे सगळे ग्रामस्थ त्याच वस्तीवरती प्राणांतिक उपोषणाला बसणार आहे अधिकारी तिथे येतील कसं यायचं ते अधिकाऱ्यांनी ठरवायचं चिखल तुडव द्यायचं पाण्यात यायचं पाईप पाई यायचं पाई हेलिकॉप्टर यायचं विमान यायचं त्या अधिकाऱ्यांनी ठरवावं आज आम्ही निवेदन दिलं चार तारखेला त्या वस्तीवरती आमचं ग्रामस्थांच्या समूह वंचित बहुजन आघाडीचे तालुक्याचे कार्यकर्ते पदाधिकारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शिवाजी महाराजांचा बाबासाहेब आंबेडकर तू मागे पडो जवाई तू मागे पडो